सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ राधानगरी तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशनवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. राधानगरी बसस्थानक ते तहसील आणि पोलीस स्टेशनपर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी आंदोलकांनी मनुस्मृती वाढत असून संविधानापेक्षा सनातन धर्म मोठा होण्याच्या प्रकाराला भाजप सरकार जबाबदार असल्याचा आरोप केला.
देशाचे स सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर बॅड हल्ला झाल्यानंतर सनातनवादी धर्माची लोकं, एक बहात्तर वर्षाचा जो मातेपूर्वी वकील आहे त्या वकीलनं त्यांच्याकडं कोर्टामध्ये बूट फेकण्याचा प्रयत्न केला आणि अशा माणसाचा आम्ही निषेध करण्यासाठी तसं जमलो आहे. खरोखर सांगायचे म्हणजे ज्यावेळी या दलित समाजाचा एकत्र माणूस जर सर्वोच्च न्यायालय म्हणून जर त्या खुर्ची बसत असेल तर त्या माणसाने आतापर्यंत देशातल्या सर्वात मोठा निर्णय घेतला असेल, एक कोल्हापूरचा जर सर्किट बॅच असेल, अशी जर निर्णय त्यांनी घेत असतील तर या भाजपला ते पचणार नाही. याचं कारण असं आहे की स ह्या सरकारनं, मोदी सरकार असतील, अमित शहा असतील, यांनीच या माणसाला उठून बसवले की कारण का दलितांचा एक कार्य एक मुलगा त्या खुर्चीवर बसला आहे. वास्तविक सांगायचं म्हणजे ज्यावेळी या महाराष्ट्राचे आणि या कर्नाटक राज्याचे राज्यपाल माननीय खासदार रासू गवई साहेब होते, त्यांचे जे सुपुत्र आहेत आणि त्यांनीसुद्धा इतके वर्षे या काँग्रेसवर काम केलं, परंतु काँग्रेसच्या कुठल्याही माणसानं रासू गवई साहेबांना किंवा इतर कार्यकर्त्यांना कुठेही दुखावलं नाही, त्यांनी मनं दुखावलं नाही. परंतु या भाजप सरकारनं ह्या मा आमच्या माननीय रासू माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो प्रकार क केला तो निंदनीय आहे.
मागण्यांचे निवेदन तहसीलदार संभाजी भरकट यांना देण्यात आले. यावेळी doctor M D Kamble, Rahu Kamble, Dayanand Kamble, Sagar Ingale, Gorakhnath Kamble, Satish Kamble आदींसह वंचितचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.